महाराष्ट्र राज्यातील सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना माझा थेट आझाद मैदानातून नमस्कार. मित्रांनो, मागील तीन दिवसापासून आज चौथा दिवस आहे बेमुदत धरणे आंदोलनाचा आणि या तीन दिवसामध्ये शासनासोबत झालेली चर्चा, शासनाची भूमिका आपण सर्वांसमोर मांडलेली आहे. कुठल्याही प्रकारे शासनानं अद्याप निर्णय दिलेला नाही, कोणत्याही प्रकारची मानधन वाढलेली नाही, नाहीतर शासनानं आपल्याला इथं बसवून ठेवलंच नसतं. संगणक परिचालकांची एवढी एवढी मानधन वाढ झाली, संगणक परिचालकांचा निर्णय लागला, अशा प्रकारे म्हणून शासनानं आपल्याला एखादं परिपत्रक देऊन या आंदोलनाच्या आंदोलनापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला असता, परंतु कोणत्याही प्रकारे अद्याप शासनाने निर्णय दिलेला नाही. कुठल्याही विनाकारणच्या भूलथापांना बळी न पडता राज्यातील सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींनी सोमवारी यायचंय. मी सोमवारीच का म्हणतोय? सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवारी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर राज्यातील सर्व त्या विशीला जवळपास महाराष्ट्रातील बत्तीस जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. या जिल्हाध्यक्षांच्या बैठकीतच अगोदर ठरलं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर या ठिकाणी आझाद मैदानावर एकवीस तारखेपासून, खरं तर वीस तारखेलाच आपल्याला बसायचं होतं की महा परंतु महाराष्ट्रात आपले सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस तारखेला मोठ्या प्रमाणात साजरी होत असल्यामुळं एक दिवस आपण एकवीस तारखेऐवजी एकवीस तारीख घेतली आणि एकवीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर बेमुदत आंदो बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. आज धरणे आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आता मी पाचच दिवस अनेक मेसेज मधून सगळ्या जिल्हा अध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी, सगळ्या संगणक परिचालकांनी पोट तिडकीने सांगितलंय की आपल्याकडे फक्त पाच दिवस आहेत, पण पाच दिवसातला सगळ्यात महत्वाचा दिवस हा सोमवारचा असेल. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारी सुरू होत आहे. महाराष्ट्रातलं सगळं मंत्रिमंडळ, ग्रामविकास मंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, विधानसभा विधान परिषदेचे अध्यक्ष, दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते, राज्यातील सर्व विधानसभेचे आमदार साहेब, त्यानंतर विधान परिषदेचे आमदार साहेब हे मुंबईमध्ये असणार आहेत आणि त्यांना या आंदोलनाची दखल घ्यावी लागणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी ताकदीने उतरायचंय. प्रत्येकाने आपण आता थोड्या वेळात एक निवेदन सेंड करणार आहेत. आपापल्या मतदारसंघातील आमदार साहेबांना निवेदन पाठवायचंय. सव्वीस तारखेच्या आपल्या धरणे आंदोलनाला भेट देण्यासाठी त्यांना बोलवायचंय. जे सत्ताधारी आमदार साहेब असतील, त्यांना ज्या पक्षातील असतील त्यांनी मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या भेटीसाठी त्यांना बोला म्हणायचे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना बोलण्यासाठी सांगायचे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री असलेले माननीय अजितदादा पवार साहेबांना बोलण्यासाठी सांगायचे, ग्रामविकास मंत्री साहेबांना बोलण्यासाठी सांगायचे. पण यावेळी आपला संगणक परिचालकांचा प्रश्न हा सुटला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी सर्व स्तरातून प्रयत्न केले पाहिजेत. एकटं संघटना, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, संघटनेचा राज्य अध्यक्ष एवढेच लोक म्हणून एवढेच जणांनी प्रयत्न करून होणार नाही. प्रत्येकानं हे काम हाती घेतलं पाहिजे. आपण बारा वर्षापासून केवळ तुटपुंज मानधनावर काम करत आहोत. डिजिटल इंडिया, डिजिटल महाराष्ट्र साकार करण्याचं काम करत आहोत. रोज परंतु रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या मजुरापेक्षा संगणक परिचालकाला कमी मानधन, कमी मजुरी मिळते आणि तीही वेळेवर मिळत नाही. रोजगार हमी योजनेच्या मजुरांना दोनशे त्र्याहत्तर रुपये मजुरी मिळते. आपलं त्यांच्याशी काही नाही, त्यांची आणखीन पाचशे रुपये व्हावी त्यासाठी आपल्या शुभेच्छा आहेत. पण संगणक परिचालकांना दोनशे पस्तीस रुपये मजुरी मिळते, हे दुर्दैव आहे. पदवीधर असलेले, I T क्षेत्रात सुशिक्षित असलेले, डिजिटल महाराष्ट्र, डिजिटल इंडिया साकार करणाऱ्या या महाराष्ट्रातील <clears throat> तरुण तरुणींना सरकारनं वाऱ्यावर सोडणं योग्य नाही. सरकारला आपला निर्णय घ्यावा लागणार आहे. कुठले काम म्हणलं की संगणक परिचालक, पीएम किसानच्या कामाला संगणक परिचालक, शेतकरी कर्जमाफीला संगणक परिचालक, अस्मिता योजनेला संगणक परिचालक, माझी वसुंधरा योजनेला संगणक परिचालक, निवडणुकीच्या कामाला संगणक परिचालक, जनगणनेला संगणक परिचालक, ग्रामपंचायतले कुठले ठराव, ग्रामसभा ऑनलाईन करायला संगणक परिचालक. कोरोना काळात आपले अठरा बांधव एक्सपायर झाले. कोरोनाचा कामाचा आपला काय संबंध होता? त्या कामासाठी संगणक परिचालक म्हणजे त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस शासनाला आवश्यकता पडेल तिथे संगणक परिचालक पाहिजे यांना. कंपनीने सुद्धा ईस्ट इंडिया कंपनी जे ब्रिटिश सत्तेच्या काळामध्ये होते त्याच्यापेक्षा जास्त ही कंपनी आहे. कंपनीने सुद्धा संगणक परिचालकांना अनेक कामाला जुंपलं, संगणक परिचालकांचा फायदा करून घेतला. आता सुद्धा अनेक बातम्या पेरून अनेक लोकांच्या माध्यमातून आंदोलनाला संगणक परिचालक जाऊ नयेत, आंदोलन कमजोर आंदोलन कमजोर व्हावं, शासनानं दखल घेऊ नये आणि संगणक परिचालकांची आम्ही आणखी दिवसेंदिवस पिळवणूक करावी असा कंपनीचा उद्देश आहे. हा कंपनीचा उद्देश साध्य न होऊ देण्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्या संगणक परिचालकांनी मुंबईच्या आझाद मैदानावर यायचंय. आपली प्रमुख मागणी आहे, राज्यातील सर्व संगणक परिचालकांनी जे बारा वर्षे प्रामाणिकपणे काम केलेलं आहे या प्रामाणिक कामाची दखल घेऊन शासनाने संगणक परिचालकांना यावलकर समितीच्या शिफारशीनुसार जो दोन हजार अठरा मध्ये अहवाल दिलाय त्या अहवालानुसार ग्रामपंचायत स्तरावर जो सुधारित आकृतीबंध तयार करायचा आहे, हा सुधारित आकृतीबंधात अनेक कर्मचाऱ्यांची पदनिर्मिती आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतचे डाटा एंट्री ऑपरेटर आहेत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहेत, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांचा विषय आहे, विस्तार अधिकारी लेवलचं पद भरण्याचा विषय आहे, अनेक पद आहेत, वाहन चालक आहेत, त्यामध्ये एक संगणक परिचालक तथा डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे. त्यामुळं प्रमुख मागणी आपली आहे कर्मचारी दर्जावर किमान वेतन देणे. ही फाईल आपली वित्त विभागात आहे. काही भांडगुळ म्हणत होते, भांडगुळ की फाईल नाही, फाईल वित्त विभागात आहे. इतक्या वेळेस आपण फाईलचा नंबर दिला, फाईल विषयी माहिती दिली, ती फाईल आपली वित्त विभागात आहे. पण त्या फाईलला राज्याच्या वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार राज्यातील राज्याच्या कॅबिनेटनं, कॅबिनेट मंत्रिमंडळानं मान्यता दिली पाहिजे, तो अहवाल स्वीकारला पाहिजे आणि पुन्हा तो वित्त विभागाकडे परत पाठवायचा आहे. हा मुद्दा सुद्धा दोन दिवसापूर्वी आंदोलनाच्या पहिल्या दिवशी ज्यावेळी आपली बैठक झाली त्यावेळेस आपण तो मुद्दा मांडलाय. त्याचबरोबर सचिव साहेबांसोबत काल चर्चा झाली, त्या चर्चेत सुद्धा तो मुद्दा आपण मांडलाय. पहिली मागणी कर्मचारी दर्जावर किमान वेतनाचीच आहे, कारण एकदा संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जावर किमान वेतन मिळाला तर पुन्हा कुठल्या मानधनवाढीची मागणी करायची आपल्याला गरज पडणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी या ठिकाणी यायचंय. ही जर वेळ गेली तर परत वेळ पुन्हा येणार नाही. नाहीतर आता कितीतरी प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रात बेरोजगारी वाढलेली आहे. कुठलीही सुविधा शासनाने देऊ द्या, काही करू द्या, किती जागा काढू द्या, एवढी प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे की कुणाला जॉब मिळणार नाही. आज दहा वर्षामध्ये फक्त सगळ्या डिपार्टमेंटच्या मिळून एक लाख जागा शासनाने जाहीर केल्या, त्याच्यापैकी पन्नास हजार जागा भरल्यात. पण कोट्यवधी बेरोजगार तरुण तरुणी आज मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, अमरावतीसारख्या, नागपूरसारख्या, छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी अनेक स्पर्धा परीक्षा देत आहेत, पण त्यांना दहा दहा वर्ष जॉब मिळत नाही, त्यांचे सुद्धा वय निघून गेले. त्यामुळं आहे त्याच ठिकाणी संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळाल्यास संगणक परिचालकांच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण होऊ शकतं. यासाठी ही मागणी आपली प्रमुख असणार आहे. यावेळी कॅबिनेटने मंजुरी आपल्या प्रस्तावास दिल्यास जलद गतीने वित्त विभाग आपलं काम करून लवकरात लवकर कर्मचारी दर्जावर किमान वेतन मिळू शकतो, पण त्यासाठी आपण जोर लावला पाहिजे. मागील दोन तीन दिवसात पण मी सांगितलं, इथंच आशा वर्करचं पंधरा सोळा दिवस झाला आंदोलन सुरू. आपल्या गाव गाव ग्रामीण पातळीमध्ये काम करणाऱ्या आशाताई या ठिकाणी उपोषण आंदोलनाला बसल्या आहेत, त्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. शासनाने त्यांची मानधनवाढ केलेली घोषणा खुद्द मंत्र्यांनी केली होती. पंधरा हजार रुपये त्यांचं मानधन वाढलं होतं. पण आता मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणतात, की आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी आम्हाला न विचारताच तुमची पंधरा हजार रुपये मानधन वाढ केली, आम्ही तेवढी मानधन वाढ देऊ शकत नाहीत. ते वैतागून गेलेत, कालपासून शासनाच्या विरोधात घोषणा देत आहेत. पण कुठेतरी शासनाच्या विचाराधीन फक्त मुद्दा आहे. सगळ्यात अगोदर आपण सांगितलं होतं की सत्तावीसशे रुपये स्टेशनरीतून कमी देऊन कमी करून संगणक परिचालकाला स्टेशनरी वापरायला देऊन मानधन वाढ त्या प्रकारे शासन देत आहे, पण त्यास आपला विरोध आहे. मानधन वाढ शासनाने द्यायची, सरळ सरळ दिली पाहिजे. आपली मानधनवाढीची वीस हजाराची मागणी आहे. त्या दिवशी बैठकीत सुद्धा आपण वीस हजार मागणी ठेवलेली आहे. आता कुणी म्हणेल वीस ठेवली म्हणजे वीस ला वीस दिली पाहिजे. मागणी ही संघटना उच्चच ठेवत असते. आता सात हजार आहे, आपण वीस हजारापर्यंत मानधन वाढ करायचा विषय केलेला आहे. मग शासनाने त्याच्यामध्ये शासन आणि संघटनेची चर्चा होऊन कोणत्या प्रकारे किती प्रमाणात वाढ करणार आहे आणि कशातून वाढ करणार आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. स्टेशनरीचं जे ओझं आपल्या डोक्यावर शासन टाकतंय, अनेक संगणक परिचालकाकडे दोन दोन तीन तीन ग्रामपंचायतीत आणि एक ग्रामपंचायत असणाऱ्याला सुद्धा ग्रामपंचायत सोडणार नाही, लक्षात राहू द्या. कंपनी ग्रामपंचायतीला सापडत नव्हती, पण संगणक परिचालक रोज सापडते आणि तीस चाळीस टक्के ग्रामपंचायतीला संगणक परिचालकाला कशात कशात तरी पकडून आपल्या त्याला कमी करण्याचा ठराव घेऊन कमी होऊ देणार आहे संघटना. संघटना सक्षम आहे, पण रोज संघटना आणि संगणक परिचालकांना हेच काम करायचे का? ग्रामीण पातळीमध्ये कशा प्रकारे ग्रामपंचायतीमध्ये संगणक परिचालक काम करतात आणि कशा प्रकारे कमीत कमी मानधनामध्ये काम करतात, कसा मानधन चार चार महिने नसताना सुद्धा काम करतात. आता सचिव साहेबांना आणि ग्रामविकास मंत्री साहेबांच्या पी एस साहेबांना आपण सांगितलं बैठकीमध्ये की बाबा चार चार महिने जर आमचं मानधनच होत नसेल, समजा स्टेशनरी पुरवायची जिम्मेदारी शासनाने आपल्याकडे दिली, शासनाने आपल्याकडे स्टेशनरी पुरवायची जबाबदारी दिली, सत्तावीसशे रुपये तू स्टेशनरी पुरवायची, तसा शासनाचा जी आर निघणार आहे आणि जी आर मध्ये शासन नमूद करणारे संगणक परिचालकांना आता स्टेशनरी पुरवायची आणि त्यांचे मानधन वाढवत होते. जगात कुठे अशी मानधन वाढ झाली होती का? कुणाची झाली होती? पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही काल बोललो की तुम्हाला जर म्हणलं शासन की तुमचे कपडे, रिव्हॉल्वर, काठी फिटी तुम्ही आता टोपी वगैरे सगळं साहित्य, बूटपीठ ते तुम्ही स्वतः खर्च करा आणि तुमचे आम्ही चार हजार रुपये वाढवू, जमेल का? ते म्हणले कशी कशी मानधन वाढ जमल? आशा वर्करला औषध गोळ्या वगैरे गावातलं साहित्य वगैरे तुम्ही खरेदी करा, त्याच्यात तुमचे दीड हजार रुपये वाढवतो म्हणलं जमल का? अंगणवाडी ताईंना खाऊ शिजवायला लाव लावतो म्हणून खाऊ शिजवायचं साहित्य सगळं मटेरियल तुम्ही आणा, आमची तुमची तुमची मानधन आम्ही वाढ करतो म्हणून जमल का? नाही जमणार. आणि चार चार महिने आपलं पेमेंट होत नाही, तीन चार चौथा महिना पेमेंट झालं नाही, मग स्टेशनरी तर ग्रामपंचायत दर महिन्याला मागणार आहे ना, मग त्या स्टेशनरीसाठी पैसे खिशातून द्यावे लागणार आहेत आणि ग्रामपंचायत सत्तावीसशे रुपयाचा आपल्याकडून हिशोब घेणार आहे. त्यामुळं पहिला मुद्दा आपला समजून घ्या की आपण अनेक वर्षापासून लढत आहोत. तूप खाल्लं की रूप येत नसते. कुठेतरी एक दोन महिन्यामध्ये शासन मागणी मान्य करायला बसलेलं नाही. काल सुद्धा सचिव साहेब म्हणले, मंत्री महोदयांचे पी एस साहेब सुद्धा म्हणले, तुमचा अनेक वर्षापासून लढा आहे, आम्ही यावेळेस तुमचा लढा वाया जाऊ देणार नाहीत. तुम्हाला तुमच्या पद्धतीने ज्या तुमच्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर शासनाचा विचार सुरू आहे, आम्ही निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा बोलताना ग्रामविकास मंत्री साहेबांनी सांगितले की सीएम साहेब, डीसीएम साहेबांसोबत चर्चा करून मी यांचा निर्णय घेणार आहे, यावेळी मी यांचा निर्णय घेणार आहे. पण तोपर्यंत त्यांची इच्छा होती की आपण आश्वासनावर आंदोलन स्थगित करावं. पण आंदोलन सुरू करताना सगळ्यांना सांगितलंय आपण माघार घेणार नाही. अगोदर सुद्धा आपण कधी माघार घेतलेला नाही. अनेक दिवस मुंबईत एकवीस एकवीस दिवस आंदोलन केले, पोलिसांनी उचलून नेलं तरी आंदोलन आपण केलेलं आहे. मी तर सांगितलं पोलिसांनी मला किंवा राज्यातले सगळे जे उपस्थित जिल्हा अध्यक्ष आहेत, राज्य कमिटी, त्या सगळ्या लोकांना उचलून नेऊन अरबी समुद्रात जरी आम्हाला फेकून दिलं तरी आम्ही तिथून बाहेर आंदोलन सुरू होईल. आणि आम्ही कुठे गेलो, फोन स्विच ऑफ केला, काही केला, कसलीही परिस्थिती आणीबाणीची आली तरी आपलं आंदोलन या मुंबईत सुरूच राहणार आहे. का आपण एवढा निर्णय घेतलाय? पाच दिवस आहेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात, फक्त पाच दिवस आहेत. सोमवारी सव्वीस तारीख आहे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस फेब्रुवारी आणि एक मार्च असे फक्त पाच दिवस आहेत. या हे पाच दिवस गेल्यानंतर पुन्हा का संधी मिळणार नाही हे अनेक सगळ्यांना मी प्रत्येक वेळेस सांगत आहे, सगळ्या जिल्हाध्यक्ष सुद्धा सांगत आहेत, तालुका अध्यक्ष सांगत आहेत. कारण की त्यानंतर चार पाच दिवसात लोकसभेची आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत, म्हणून शासनाने पाच दिवसाचं अधिवेशन ठेवलंय. आणि एकदा लोकसभेची निवडणूक लागल्यास कोण आपल्याकडे पाहणार आहे? महाराष्ट्रात सगळ्या सभागृहात पाहण्याचा जर विषय असला तर सरकार काय म्हणणार? सरकारचं सरकारला तर कारणच सापडणार की आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, आता आचारसंहिता आहे, त्यामुळं आम्ही सध्या कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर, सत्ता स्थापन झाल्यानंतर आपण पाहू. पुन्हा परत जून, जुलै, ऑगस्ट हे तीन महिने पावसाळ्यात गेल्यास सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा नवीन सरकार जे येईल कुठलंही, ते सरकार म्हणणार तुमची मागणी पाहू, मंत्री महोदय कुणीतरी येणार, तुमच्या मागणीवर विचार करू, तुमच्या मागणीवर चर्चा करू, असं म्हणून पुन्हा पाच वर्ष निवडणूक येईपर्यंत आपलं काही होणार नाही. त्यामुळं जे झोपलेले संगणक परिचालक आहेत त्यांना माझं आव्हान आहे, आपले सगळ्यांना काम आहे, काम कुणाला नाही. आज माणूस रिकामा कोण आहे? प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकाला कुटुंब आहे, प्रत्येकाच्या घरी दवाखान्यातला कुठला तरी एखादा माणूस असतोय, प्रत्येकाच्या कुणाच तरी नातेवाईकाचं लग्न आहे, कुणाच तरी सुपारीचा कार्यक्रम आहे, कुणाच तरी गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहेत. पण ते कार्यक्रम आपण नंतर करू शकतो, अनेक कार्यक्रमांना जाऊ शकतो, पण हा कार्यक्रम मुदतीचा आहे.
दुसरे सगळे कार्यक्रम आचारसंहितेत करता येतात, पण हे कार्यक्रम आचारसंहितेत आंदोलनाचा करता येत नाही. त्यामुळे आम्ही पोटतिडकीनं सांगत आहोत, यावेळी सव्वीस तारखेला सोमवारी सकाळी मुंबईच्या आझाद मैदानावर यायचं नियोजन करायचंय आणि जोपर्यंत शासन आपली मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही या निर्धारानं सगळे साहित्य सोबत घेऊन यायचंय. या ठिकाणी अंथरूण असेल, पांघरूण असेल, उन्हापासून संरक्षणाचा विषय असेल, पाण्याची बॉटल असेल, हे सगळे साहित्य असेल, वेगवेगळ्या प्रकारचे खाजगी वाहना वाहनाच्या माध्यमातून या किंवा रेल्वेने या किंवा बसने या, लोकल ट्रेनने या, ज्याला जसा प्रवास जमल त्या पद्धतीने या. कुणाला रेल्वे रिझर्वेशन मिळेल, कुणाला रेल्वे रिझर्वेशन नाही मिळणार. रिझर्वेशनची वाट पाहू नका. आम्ही सुद्धा मुंबईत येत असताना कधी रेल्वे रिझर्वेशनची वाट पाहत नाहीत. अनेक वेळा साठ सत्तर टक्के वेळा आम्ही रिझर्वेशन नसतानाच मुंबईला आलेले आहेत, कारण की शासनाची अचानक तारीख येते, अचानक बैठक ठरते, त्यावेळेस आपण ते कुठले वेग वेगळ्या प्रकारचा आपला रेल्वेचा रिझर्वेशनचा कोटा नसते, त्यामुळे आम्ही पण जनरल मध्ये बसून आलेले आहेत. आम्ही पण संगणक परिचालकच आहे. अनेक चार दिवसापासून या ठिकाणी संगणक परिचालक सगळे उपस्थित आहेत. आज निघण्यापेक्षा उद्या निघा आणि सोमवारी या. आज उद्या सुट्टीच आहे, त्यामुळे आज आणि उद्या येण्याचा आपण कुणालाही किंवा काल रात्री येण्याचा कुणालाही आग्रह केलेला नाही, पण सोमवारी येणं गरजेचं आहे. महिला असो, पुरुष असो, सगळ्या संगणक परिचालकांनी यायचे. महिलांनी कुणी थांबायचं नाही पाठीमाग. का जे शासन निर्णय असेल ते सगळ्यांना लागू होणार आहे. महिलांना कमी पुरुषांना जास्त असं होणार आहे का? अजिबात होणार नाही. महिलांची शंभर टक्के उपस्थिती आवश्यक आहे. आशा वर्कर, आशा ताईंची आपल्या भगिनी त्या, त्यांचे खूप हाल होत आहेत रेल्वेमध्ये सुद्धा येताना. शंभर टक्के महिलांची संघटना आहे, त्यांची उपस्थिती प्रचंड प्रमाणात आहे. शासनाने त्यांची काल बैठक घेतलेली आहे, त्यांची शंभर टक्के महिला असताना सुद्धा तेवढी उपस्थिती आहे. आपल्या सुद्धा एकाही महिलेने घरी थांबायचं नाही. हे काही आपल्याला कुठेतरी अं, ही लढाई आहे आपली, लढा आहे आपला, पण युद्धाला यायचं नाही आणि बाणी जम्मू काश्मीर बॉर्डरवर जायचं नाही. महाराष्ट्र आहे, मुंबईमध्ये यायचंय, आपल्या न्याय हक्कासाठी यायचंय. आपल्याला सगळी परमिशन आहे, सगळा विषय आहे, काही अडचण नाही. उन्हापासून संरक्षण होण्यासाठी या ठिकाणी पॅन्डल सुद्धा टाकलेला आहे. पण सगळ्या संगणक परिचालकांना माझं परत एकदा आव्हान आहे, कुणीही घरी थांबायचं नाही आणि विनाकारण कुणी इथं मुंबईत आल्यानंतर दुपारीच या, संध्याकाळी या, इथं स्टेजच्या जवळ येऊन एखादा फोटो काढा, मी मैदानातच होतो, मी आंदोलनाला उपस्थितच होतो, असला दिखाऊपणा करू नका. आणि काही एखाद्या दुसऱ्या ग्रुपवर मी पाहिलं, काही जण म्हणतात आम्ही बीडीओ साहेबांना निवेदन देऊन आम्ही काम बंद करतो. अरे ते काम बंदला कोण विचारते?
बीडीओ कुठं? मुंबईत इथं आम्ही शंभर मीटरच्या अंतरावर बांधकाम भवन सचिवालय, पाचशे मीटरच्या अंतरावर मंत्रालय. शासनाला पण निवेदन दिलंय, शासनाला सगळा रिपोर्ट पोलिसांमार्फत जात आहे. इथं शासनाने दखल घेतली पाहिजे. तुम्ही कुणी बीडीओ साहेबाला किंवा गट विकास पंचायत समितीला किंवा सीओ साहेबांना निवेदन नाही दिलं तरी चालेल, आपलं कुठल्याही प्रकारचं काम बंद आंदोलन अजिबात नाही. तुम्ही मुंबईला या, तुम्हाला कुणीही कमी करणार नाही, काही होणार नाही. आणि तिथं निवेदन देऊन त्याचा फोटो एक दाखवू नका ग्रुपवर, आम्ही काहीतरी करायला तर असं दाखवू नका. मुंबईला येणं गरजेचं आहे. हे दिवस गेल्यास पुन्हा म्हणू नका संघटनेने काय केलं. संघटना इथं ठाम आहे, राज्यातील प्रमाणिक अनेक संगणक परिचालक ठाम आहे. सगळ्यांचा या लढ्यामध्ये सहभाग आवश्यक आहे. आणखीनही आपली थोडी सुद्धा वेळ गेलेली नाही. सोमवारचा दिवस आपल्याला खूप महत्वाचा आहे. शासनासोबत आपली त्या दिवशी बैठक लागणार आहे आणि आपला या ठिकाणचा जमाव, आपली ताकद, त्या ताकदीच्या जोरावर महाराष्ट्र शासन आपला कुठल्या ना कुठल्या चांगल्या प्रकारचा निर्णय घेण्याच्या मानसिकतेत आहे. त्यामुळे ही संधी दौडायची नाही. उद्या लोकसभेची निवडणूक दहा पंधरा दिवसावर आचारसंहिता लागणार असल्यामुळं शासनाला सुद्धा आपल्यासारख्या तरुण लोकांच्या मतांची गरज आहे. सोशल मीडियावर डिजिटल महाराष्ट्र, डिजिटल इंडिया करणाऱ्या संगणक परिचालकांची आवश्यकता आहे. मताचं राजकारण सुद्धा शासनाचं आहे, त्यामुळे शासन सहानुभूतीपूर्वक आपला निर्णय घेऊ शकतंय. अशी संधी पुन्हा येणार नाही. शासनाला सुद्धा आपली गरज आहे आणि आपल्याला स्वतःला आपली गरज पाहिजे. हा लागलेला निर्णय तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष किंवा कुठल्या एखाद्या व्यक्तीसाठी नसणार आहे, महाराष्ट्रातील सगळ्या संगणक परिचालकासाठी असणार आहे. त्यामुळं कुणीही कुठला विचार न करता हा संगणक परिचालकांचा लढा आहे. संगणक परिचालकांच्या अनेक दिवसापासून आपण लढा देत आहोत आणि या लढ्याला मूर्त रूप देण्यासाठी, आपली मागणी पदरात पाडून घेण्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्या संगणक परिचालकांनी सोमवारी सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आझाद मैदानात यायचे. जिकडे तिकडे आझाद मैदानात संगणक परिचालक दिसला पाहिजे. मुंबईत आल्यानंतर जे मुंबईत असतील त्यांनी आज उद्या फिरलं तरी चालेल असं आम्ही कालच सांगितलं, सुट्टी असल्यामुळं. पण सोमवारी कुणी मुंबईत फिरायला इकडे तिकडे जायचं नाही. कुणी उगाच नाश्ता, चहा पाणी इथं काही आपलं एखादा वेगळा कार्यक्रम नाही. पुन्हा एक दोन दिवस तुम्ही थांबून मुंबईत फिरायचं असलं तर फिरून घ्या. पण ह्या आझाद मैदानात आल्यानंतर, आंदोलनाला आल्यानंतर फक्त आंदोलन आहे की आंदोलनच करायचं आणि आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे. आपला हा लढा प्रामाणिकपणाचा आहे, मेहनतीचा आहे. आपले संगणक परिचालक बंधू भगिनी ग्रामपंचायत स्तरावर अनेकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय, कमी मानधनात काम करावं लागतंय, कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन अनेक लोकांना ग्रामपंचायत स्तरावर लागू झालेला आहे. पण संगणक परिचालकांना अद्यापपर्यंत शासनाकडून म्हणावं तसा न्याय मिळालेला नसल्यामुळं महाराष्ट्रातील सगळ्या संगणक परिचालकांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना तत्पर आहे. प्रत्येक संगणक परिचालकानं आपण कुठल्याही अटीवर शासन निर्णय जाहीर करीत नाही, शासन निर्णय देत नाही तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन मागे घेणार नाहीत. त्यामुळं प्रत्येक संगणक परिचालकानं पुन्हा म्हणू नका वेळ गेल्यानंतर किंवा आता हे करू आता ते करू, अरे तुमचा आपला कार्यक्रम पुन्हा होऊ शकतो, आम्हाला नाही का? आम्ही एवढे चार दिवसापासून थांबलो तर आम्हाला कुठलाच कार्यक्रम नाही का? आम्हाला मित्र परिवार नाही का? आम्हाला नातेवाईक नाहीत का? आम्हाला कुटुंब नाही का? आम्हाला वेगवेगळे निमंत्रण आमंत्रण येत नाहीत का? आमच्या घरात कुणी आजारी नसते का? आम्ही कधी कुणाला सांगतो का? अशा वेळेला दुसऱ्या माणसामार्फत सगळ्या गोष्टी दुसरे काम आपण करून घ्यायचे असतात. ही वेळ गेल्यानंतर पुन्हा आचारसंहितेमध्ये आपल्याला लग्नाला जाता येईल, दुसऱ्या कार्यक्रमाला जाता येईल, फिरायला जाता येईल. आचारसंहितेत आंदोलन करता येणार आहे का? आचारसंहितेत शासन निर्णय देणार आहे का? त्यामुळं परत परत मी एकदा सांगतो, अभी नाही तो कभी नाही हा आपला नारा आहे. आता नाही तर पाच वर्ष आपण मुक्ताल. पुन्हा म्हणू नका आम्ही सात हजारावर काम करतो. शासनाने मी परत एकदा सांगतोय, कुठलाच निर्णय घेतलेला नाही, शासनाच्या विचाराधीन मुद्दा आहे तो. सत्तावीसशे कुठं काही काहीच नाही, तो मुद्दा विचाराधीन आहे. मग विचाराधीन तर आपल्याला कर्मचारी दर्जा किमान वेतन द्यायचा मुद्दा तर कधीपासून विचाराधीन आहे? आरटी महामंडळात शासन आपल्याला त्यावेळेस घेणार होतं. आता कर्मचारी दर्जा किमान वेतन द्यायला शासन एक वर्षापासून आपली विधिवृत्तामध्ये शासन निर्णय घेतलाय. कुठे तो विषय? हे विचाराधीन मुद्दे असणं आणि निर्णय होणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. मी आशाताईंचं उदाहरण दिलं तुम्हाला की मंत्र्यांनी निर्णय जाहीर करून त्यांना मानधन वाढवणार नाही, ते तर आझाद मैदानावर ठाण मांडू नये. तुम्ही आझाद मैदानात आल्यास कळेल की आशा वर्कर बिचारे त्यांना पेंडॉल सुद्धा नाही, उन्हातानामध्ये त्या ठिकाणी बसत आहेत. अनेक परेशान, कारण की गरज असली पाहिजे, सरकारला वाटलं पाहिजे यांची गरज आहे. घरी बसून आपलं मस्तपैकी जेवण फिवण करून रात्री टाइम मिळाला इकडे तिकडे फिरताना गेले की व्हॉट्सअपवर मेसेज करायचं, हे काय झालं ते काय झालं ते काय झालं, असं होत नसतं बाबा. आपण कलेक्टर नाही, आपण संगणक परिचालक आहेत, अनेक आपल्यासारखे लोक आहेत, अनेक लोकांचे प्रश्न शासनाकडे आहेत. त्यासाठी प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ही संघटना आहे. संघटना लढा देऊ शकते, प्रामाणिक लढा आपला सुरू आहे. विनाकारण कंपनीच्या माध्यमातून आपल्या लढ्याला गालबोट, आपल्या लोकांना गालबोट लावायचं, आपल्या लोकांची बदनामी करायची, कंपनीचे कट कारस्थान आहेत. आता सुद्धा कंपनीने अनेक बातम्या व्हायरल केल्या, अनेक गोष्टी केल्या किंवा हे झालंय ते झालंय आता जाऊ नका. अरे सीएम साहेब स्वतः सांगतील ना ग्रामविकास मंत्री साहेब ह्या ग्रामविकास खात्याचे प्रमुख आहेत का नाही? सचिव साहेब त्या ग्रामविकास विभागाचे सचिव आहेत का नाही? आणि प्रमुख व्यक्तीच म्हणाले तुमचा आणखी निर्णय लागला नाही, तर तुम्ही निर्णय कुठून आणला तिकडून? दुसऱ्या अफगाणिस्तानमधून निर्णय लागणार आहे का आपला, का अमेरिकेतून लागणार आहे? अरे खात्याचे प्रमुख जर आणखी म्हणतात की निर्णय लागला नाही, तर तुम्ही कोण म्हणणार निर्णय लागलाय? आणि शासनाने आम्हाला कशाला इथं बसवलं असणार? आम्ही येणार का? सरकारनं आपला हे निर्णय झाला म्हणल्यास आम्ही सांगितलं असतं, असा असा निर्णय झाला बाबा, आपल्याला हे ह्या गोष्टीमुळे परवडत नाही, आपण असं करू तसं करू, पण निर्णयच झालेला नाही. आणि इथं सगळे कोर कमिटीतले सदस्य, जिल्हा अध्यक्ष, अनेक जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष, अनेक संगणक परिचालक चार दिवसापासून ठाण मांडून आहेत. कशाला ह्या सगळ्या लोकांना इथं आम्ही घेऊन बसलो असतो? त्यामुळं कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. संगणक परिचालकांना न्याय देण्यासाठी, स्वतःला न्याय मिळवून घेण्यासाठी या मुंबईच्या आझाद मैदानावर सर्वांनी स्वतःच्या न्याय आणि हक्कासाठी उपस्थित राहायचे. पाच दिवसाचं नियोजन निवेदन नियोजन करून या, पण सोमवारी निर्णय निर्णय लागण्याची जास्त शक्यता आहे, कारण की शासनासोबत अगोदर चर्चा झाल्यामुळं सोमवारी शासन आपली बैठक घेऊन निर्णय देण्याच्या मानसिकतेत असल्यामुळं राज्यातील सर्व संगणक परिचालकांना जास्तीत जास्त उपस्थित उपस्थिती तिथं राहणं आवश्यक आहे. इथं उपस्थित राहिल्यावर बैठकीमध्ये प्रभाव पडतोय. बैठकीत शासनाला वाटलं पाहिजे की आपण हे निर्णय नाही दिला तर आझाद मैदानावर लोक उठत नाहीत. हे तुम्हाला मी खरं सांगतो, पण बैठकीत प्रभाव पडतोय, आपली इथं मैदानावर संख्या जास्त असल्यास, म्हणून इथं आल्यास मैदानाच्या बाहेर जायचं नाही. प्रचंड प्रभाव शासनावर पडतोय. पोलीस प्रशासन सांगते किंवा ह्या लोकांचा तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, हे लोक मैदान सोडत नाहीत. म्हणून सगळ्यांनी प्रचंड प्रमाणात सगळे कामं बाजूला ठेवून पुन्हा पुन्हा ही संधी येणार नाही. पुन्हा निवडणुकीत कुणाचा झेंडा घ्यायचा आहे, काय करायचंय, काय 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 ना, आपलं जे शासनानं काम केलं तर आपण सांगितलं शासनाला आम्ही तुमचा झेंडा घेऊ म्हणलो, तुमचं मतदान तुम्हाला मतदान करू, हे पण मुद्दा सांगितलंय शासनाला, सांगितलंय आम्ही तुमच्या बाजूला येऊ. पुन्हा दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाला जायचंय, काय करायचं ते तुम्ही नंतर ठरवा. पण ज्यावेळेस स्वराज्याची स्थापना करताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यांच्या मावळ्यांनी आपल्याला त्यांच्या नकाची त्यांच्या नकाच्या कानाची सुद्धा बरोबर येणार नाही, पण त्यांचा आदर्श आपण घेऊ शकतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसा संघर्ष केला शून्यातून, त्यांचा आदर्श आपण घेऊ शकतो. महात्मा वंदनीय महात्मा फुलेंनी कसा संघर्ष केला, आपण त्यांचा आदर्श घेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज जर म्हणले असते त्या काळात किती अडचणी मोठ्या प्रमाणात होत्या, तरी भारत देशामध्ये त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते झालं असतं का? त्यांचा आदर्श घेऊ शकतो. ह्या आपल्या महाराष्ट्राच्या मातीत घडलेले लोक आहेत, आपलं नशीब आहे असे एवढे मोठे महापुरुष आपल्या मातीत घडलेत. आणि आपण कमजोर होऊन जर घरी बसत असतो त्याच्या हाताची हातावर हात ठेवून, तर हे दुर्दैव आहे. आपल्या पिढीनं या सगळ्या महापुरुषांचा आदर्श घेतला पाहिजे.
केवढा मोठा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. त्यांनी केवढं मोठं स्वराज्य स्थापन केलंय. त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या. स्वतंत्र भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. भारताला एक लोकशाही प्रदान केली, लोकशाही घटनेच्या रूपात प्रदान केली आणि त्या घटनेमुळेच आपण आज इथं बसलेलो आहोत. नसतं तर कुणी बसू दिलं नसतं आपल्याला. मग अशा महापुरुषांचा आपण आदर्श घेणार नाहीत का? महात्मा फुलेंनी आसूर सरकारवर वळणा उगारला, ते कशासाठी? हे लढ्यासाठी. अनेक सगळ्या प्रकारचे महापुरुष आहेत, त्यांचा आपल्याला आदर्श आहे, ते आपल्या मातीतले आहेत. आपण आदर्श घेतला पाहिजे. दुनिया जग त्यांचा आदर्श घेत आहे. त्यामुळं कुणी घरी राहू नका. अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी, असं बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे. हे सत्य आहे. आपल्यावर अन्याय झाला, आपण जर सहन केला, उपयोग नाही. त्या काळात राजेशाही असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी वर सुद्धा आपल्या इकडे इकडल्या जनतेवर, देशातल्या जनतेवर अन्याय होत होता. फक्त महाराष्ट्राचा विषय नव्हता त्यावेळेस, देशातल्या जनतेवर अन्याय होत होता. ते जर घरीच बसले असते तलवार म्यान करून तर स्वराज्य मिळालं नसतं. पुन्हा कुठला भारत देश स्वतंत्र वगैरे असला नसता, गुलामीतीत राहिला असता. म्हणून त्या सगळ्या महापुरुषांचा आदर्श आपण वेगवेगळ्या महापुरुषांचा आदर्श घेतो. महाराणी अहिल्या देवी होळकर असतील, एक स्त्री असताना सुद्धा त्यांनी एक चांगलं आणि आदर्श राज्य स्थापन केलं, आदर्श निर्माण या देशात केला. ह्या सगळ्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आणि आपले सात हजार रुपये पेमेंट आहे, कंपनी अन्याय करते. आता चार महिने झालं पेमेंट झालं नाही, आसुरावर आसुर पाठीवर टाकली कंपनी. सरकार इकडून धडाका दिली, कंपनी तिकडून धडाका दिली आणि हे पट्ट्या घरी येऊन चॅटिंग करायला व्हॉट्सअपवरून, फेसबुकवर. ह्या महापुरुषांचा आदर्श घ्या. आणि आदर्श कुणातरी दुसऱ्याला कुणाला तरी काहीतरी करण्यासाठी नाही, शासन जे निर्णय देणार आहे तो निर्णय आपल्या सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती होऊन गेले डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, त्यांनी शून्यातून विश्वास निर्माण केलेले. कितीतरी लोक आहेत आपल्या देशामध्ये, कितीतरी, की त्यांचा आदर्श आपण.